अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. आज सोळा जुलै. सद्गुरु वाचोनी सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी, भाग पाच. या जगामध्ये ज्याने ज्याने नरदेह घेतला आहे त्याला त्याला या जगामध्ये सद्गुरुशिवाय उपाय नाही, सद्गुरुशिवाय तरुणोपाय नाही, सद्गुरु पाय हाच उपाय आहे. या नरदेहाला कितीतरी भौतिक, आदिभौतिक, जैविक, दैविक पीडा असतात, काम क्रोध रूपी रोग झालेले असतात. यावर एकच औषध म्हणजे सद्गुरूचे पाय होय. कोणी म्हणेल गुरु कशाला केला पाहिजे, आमचे आम्ही ज्ञान प्राप्त करून घेऊ शकू, पण तू वाचलेले व त्याची अनुभूती देणारा तुला कोण आहे? त्यासाठी श्री गुरूंचे पाय हाच उपाय आहे. अहो पण ग्रंथ आहेत की, मात्र सगळेच ग्रंथ तुला समजतील याची खात्री कोण देणार? प्रसिद्ध गायक भातखंडे यांनी खूप चीजा लिहून ठेवल्या आहेत, त्यात वेगवेगळे राग भरलेले आहेत. आता याचे जर तुला अवलोकन होणार नसेल तर ग्रंथात लिहून ठेवलेले तुला कसे कळणार? या कारणाने गुरु हवाच. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय धरावे ते पाया आधी आधी. तुला श्री गुरुशिवाय पर्यायच नाही, तुझी सोय होणार नाही, म्हणून त्यांचे पाय अगोदर धर. सद्गुरु विना ब्रह्मज्ञान ते नोहे नोहे कदापि जाण. नोहे नोहे या शब्दाचा दोनदा ज्ञानेश्वर महाराजांनी उल्लेख केलेला आहे, म्हणजे तसेच कारण आहे, याचा विचार आपण केला पाहिजे. ओम परमहंस सद्गुरु यशवंत बाबा महाराज संतांच्या वाङ्मयातील नेमक्या तेवढ्या वाक्याचा आवर्जून उल्लेख करतात. सगळे वाचण्याचे कारणच नाही. श्री गुरु समोर आल्यावर तुला जे हवे आहे ते नेमके मिळेल. त्यापैकीच वरील वाक्य श्री महाराज वारंवार उल्लेख करीत अस करत असत. विचार करा, आपली जमीन असते पण त्यातले पाणी बघण्यासाठी पानाडी लागतोच ना. एखाद्या पायाळू माणसाला बोलवतात, इथून एवढी आमची जमीन आहे.
असे सांगतात. मग तो छडी घेऊन तुमच्या शेतामध्ये फिरत असतो आणि मध्येच म्हणतो, मालक या ठिकाणी तुम्ही विहीर खणा, जमीन तुमची, सात बारावर नाव तुमचे, अनेक वर्ष तुम्ही ती जमीन कसता आहात, मात्र त्यातील पाणी दाखवण्यासाठी पानाड्याची गरज असते. तसे नरदेह तुमचा, आत्मा मेंदू कार्य तुमचे, मात्र तुमच्यातील देव दाखवण्याचे आणि तुम्हाला ज्ञान द्या ज्ञात करण्याचे कार्य श्री गुरूंचे. म्हणून गुरुशिवाय उपाय नाही. दुसरी गोष्ट, काही जण म्हणतात आम्ही आम्ही गुरु आम्ही अमुक अमुक गुरु केला, मात्र गुरु करायचा नसतो, मिळायचा असतो. गुरु मिळायचा, मग त्यासाठी अगोदर काही तयारी करायला नको का? की नुसतेच गुरुला वाटावे माझ्या वासराला आता भूक लागलेली आहे, त्याच्याकडे गेले पाहिजे व त्याला ज्ञान अमृत पाजले पाहिजे. त्यासाठी पाया तर तयार करून घेऊया. विहिरीत जाणारी बादली झुकते तेव्हा पाणी भरून येते, तसे जीवनात काही मिळायचे असेल तर निश्चितपणे नम्र व लीन असावे लागते. पाया शुद्ध असेल, पाया मजबूत असेल तरच इमारत इमारत दणदणीत होणार. श्री गुरु तेच पाहतो. बाकीची माणसे विहीर खणत असताना काठावर बसणाऱ्या लोकांचं लक्ष विहिरीतल्या दगडाकडे नसतं, तर त्या दगडामध्ये कुठे पाणी दिसतंय का हेच ते पाहत असतात. आपल्या आयुष्यात येणाऱ्या माणसाचे निरीक्षण करताना त्याच्यातील वाईट गोष्टीऐवजी चांगले गुण शोधण्याचा प्रयत्न करा. नक्कीच चांगल्या गोष्टी सुद्धा सापडतील. नामस्मरण, सत्कर्म या दोन्ही गोष्टींना तर पर्यायच नाही. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती फते हर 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 महादेव हर.